Hi hello, welcome to my channel. मी आज लोकल मार्केटमधून केलेली ड्रेसची खरेदी तुम्हाला दाखवते माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी दोन प्रकारचे ड्रेस घेतलेले आहे. तर पहिला ड्रेस आहे हा एक हजार रुपये किमतीचा, तो तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तो फ्रॉक ड्रेस आहे, त्याला साईडने कट आहेत, बाह्यांना लेस लावलेली आहे, पुढच्या भागाला सुद्धा वर्क केलेलं आहे धाग्यांचं आणि प्लेट्स आहेत पुढून मागून. ही त्यावरची ओढणी आहे. प्युअर कॉटनमध्ये हा ड्रेस आहे आणि फुलांची डिझाईन त्यावरती आहे. उन्हाळ्यासाठी फार युजफुल आहे. ही त्याची पॅन्ट आहे, इलास्टिकची आहे आणि पॅरलल पॅन्ट आहे. आता दुसरा ड्रेस दाखवते तुम्हाला. एक प्रिंटमध्ये घेतलेला आहे आणि एक प्लेनमध्ये आहे. हा याची किंमत आहे सोळाशे पंच्याण्णव रुपये. हा सुद्धा लोकल मार्केटमधून खरेदी केलेला आहे. याला पुढून लेस बाह्यांना आणि पुढ पुढील भागात लेसने डिझाईन केलेली आहे आणि प्लेन ड्रेसवरती ती छान उठून दिसते. त्याचा गोल गळा आहे आणि लाईट कलरमध्ये त्याचा शेड आहे. आता त्याच्या पॅन्टला सुद्धा इलास्टिक आहे पुढच्या भागात आणि पॅरलल पॅन्ट आहे आणि पॅन्टच्या खालच्या बाजूला लेस लावलेली आहे आणि त्याची ओढणी व्हाईट कलरची आहे. उन्हाळ्यासाठी व्हाईट कलर तर छानच आहे आणि त्याला धाग्यांनी वर्क केलेलं आहे. अशी मी केलेली ड्रेसची शॉपिंग आवडली का ते कमेंट्समध्ये सांगा.